महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे व हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी आयोजन केले होते. औंढा नागनाथ येथे रोगनिदान व उपचार शिबिराचे उद्घाटन करताना संपर्क प्रमुख बबनराव थोरात, हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हस्ते रोग निदान व उपचार शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. रोग निदान व उपचार शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी संपर्क प्रमुख बबनराव थोरात व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा भव्य सत्कार करून खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना वाढदिवसानिमित्त उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. रोग निदान उपचार शिबिरानिमित्त doctor Ganesh Pawde, doctor Priyanka Pawde, doctor Purushottam Pawar, doctor Atishay Gujarati, doctor Tukaram Mane, doctor Navnath Kalyankar, doctor Rahul Jadhav, doctor Pramod Hambarde, doctor Jagannath Jare, doctor Ayodhya Jare, doctor Praniti, doctor Sumit Agarwal यांचा सत्कार शाल श्रीफळ व श्री नागनाथाची प्रतिमा देऊन खासदार नागेश पाटील आष्टीकर व संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या हस्ते करण्यात आला. रोगनिदान उपचार शिबिरामध्ये चौदाशे अडुसष्ट रुग्णांनी तपासणी करून औषधोपचाराचा लाभ घेतला. शिवसेना जिल्हा प्रमुख गोपू पाटील यांनी आलेल्या रुग्णांना औषधी वाटप केली. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोग निदान व उपचार शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी सकल प्रमुख बबनराव थोरात, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, विनायक भिसे, सुनील काळे, संदेश देशमुख, बाळासाहेब मगर, अजित मगर, डॉक्टर रमेश शिंदे, दिलीप बांगर, वाशिम देशमुख, विठ्ठल चौतमाल, अब्दुल्ला पठाण, डॉक्टर रेणुका पतंगे, कीर्ती लर्निया, जी डी मुळे, उद्धवरावजी गायकवाड, अनिल कदम, गणेश देशमुख, दिलीप घुगे, कन्हैया बाहेती, सोपान बोंढारे, गणाजी बिले, मारोतराव खांडेकर, मामा आनंदराव जगताप, सर्कल प्रमुख बाबूराव सुकडकर, गणेश जाधव, उत्तमराव उगले, संदीप पतंगे, गजानन अवसार, किशन हमाल, बालाजी खुपसे, जलालबाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, संजय चव्हाण, पिराजी राठोड सर्कल प्रमुख यांनी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा सत्कार करून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी शिवसेना पक्ष प्रमुख व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन केले होते. या शिबिराचा लाभ चौदाशे अडुसष्ट रुग्णांनी घेतला. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
बघितलं असेल तुम्ही, औंढा नागनाथ येथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा तथा कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोगनिदान शिबिर व उपचार शिबिर आपण इथं आयोजित केलं होतं. नांदेडचे डॉक्टर, हिंगोलीचे डॉक्टर, बरेच ठिकाणचे डॉक्टर, आज वीस एक डॉक्टर समजा इथं या तपासणीसाठी आले होते. नेत्र तपासणी असो, शुगर असो, त्वचारोग तज्ज्ञ असो, सर्व जे काही आजार असतील त्या आजारासाठी सर्व आम्ही स्पेशालिस्ट इथं डॉक्टरांची टीम इथं आली होती. आणि तुम्ही बघितलं असाल, इथे कमीत कमी दीड हजाराच्या वरी पेशंटची तपासणी इथे झालेली आहे. त्यांना पूर्ण आम्ही औषध उपचार फ्रीमध्ये केलेला आहे. काही जणांचं डोळ्याचं ऑपरेशन असतील ते पण आम्ही फ्रीमध्ये मोफतमध्ये अ, करून देणार आहोत. एक आमचा उद्देश हाच होता की जनसेवा ही ईश्वर सेवा असते. ही सेवा अ, एक आरोग्य सेवा एक उत्तम सेवा आहे, म्हणून हा आम्ही हा उपक्रम अ, राबवला.